हाय माय यूट्यूब फॅमिली, काय चाललंय? 3 वाजत आलेले आहेत. आम्हाला जायचं आहे भाजी काढायला. तर संध्याकाळी 5चं लाईव्ह तिथेच होईल. 5च्या लाईव्हला मग तुम्हाला दाखवेल भाजी. गबस खाऊ नको, माती लई मारेन. आणि मग तोपर्यंत म्हणलं व्हिडिओ टाकावा काढून. व्हिडिओ काढला नाही सकाळपासून. आणि थोडंसं काम जरा आवरलं होतं, पण ते काय झालं, मम्मीचा फोन आला होता 2-4 दिवसातून. मग तिच्याशी बोलण्यात थोडासा वेळ गेला, मग त्याच्यामुळं मग व्हिडिओ नाही काढला. लवकर काम आवरलं होतं, पण तिला खूप असे हे झाली होती भावूक, तर मग तिच्याशी बोलले जरा. त्याला थोडंसं बरं पण नव्हतं, तब्येत बरी नाही तिची, तर त्याच्यासाठी म्हणलं मग बोलावं, काय म्हणते काय बघावं. मला पण नव्हतं फोन करणं झालं ह्या 2-3 दिवसात. मग आला होता फोन तर बोललं थोडंसं, पण ती थोडंसं जरा भावूक झाली होती, तिला रडायला पण आलं. <laughs> बोलले मग 2-4 शब्द. आणि मग तिचा असा दमान येईन भरायला लागला. म्हणलं राहून दे, इतकं नको टेन्शन घेऊ, असू दे. आता गेले आपापल्या घरी सगळ्या, मला 5 बहिणी सगळ्या गेल्या आपापल्या घरी. मग आता दुखण्या खुपण्याला कोण येत नाही ना, सारखं सारखं कोण यायला लागले, ज्या त्याच्या संसाराच्या ते दंग असतात. मग आता माझ्या म्हणजे मला भाऊ नाही सक्का, तर मग त्यांच्यासाठी त्याला थोडंसं वाटतं वाईट, असू द्या, मग आता काय करणार. त्याच्यामुळं मग व्हिडिओला उशीर झाला थोडासा. इथं माझं बबलं इथं खेळायला आलोय आम्ही नारळाखाली, टाळ्या वाजवतोय, हशी गलू गलू टाळ्या वाजवतोय. व इकडं बघ, हो मोबाईलमध्ये कोण आहे तर बाय हाय कर, हाय. आणि इथं टाकले होते कोथिंबीर, पण ते 10 दिवस लागतात कोथिंबीर उगवायला, ते काय अजून उगवली नाही ना. आता 400-500 पेंडे शेपू काढायचे, तर जायचं आहे काढायला. पण आप्पांचे थोडंसं पोटात दुखतंय, त्याच्यामुळे त्यांना म्हणलं या आधी दवाखान्यातून जाऊन, थोडंसं गॅस पकडतंय पोट त्यांचं, आणि ते साफ नाही झालं तर मग ते अंग वगैरे दुखतंय, तर त्याच्यामुळं म्हणलं या आधी जाऊन मग जाऊया, बरं वाटलं तर, नाहीतर म्हणलं जाते मी. जायचं काय नाही, काढायचं पण काय नाही, पण पोरच वैतागते तिथे, काढून देत नाही, ती भाजीचा राडा करून म्हणते, ती खेळते ती ना भाजीतच. मग त्याच्यामुळं म्हणले थांब मग आल्यावर बघू, मग बरं वाटलं तर जाणार आहे भाजी काढाय, कारण आता सगळीच भाजी विकायला आली आहे, पटपट विकायला लागल, नाही तर मग नंतर पांढरी पडून जाते शेपू भाजी. तुम्हाला तर माहीत असेल पांढरी वगैरे पडते ती, त्याच्यामुळं मग विकायची. आता काढायला जायचं थोड्या वेळाने. उद्या रविवारचा बाजार, हे पण आहेत घरी, तर मग दोघांनी नेऊन पटापटा विकून टाकणार. 500-600 पेंडे निलावाला नेतील 200-400, आणि नंतर 400-500 पेंडे मग दोघं नेतील अशी बाजारावर. उद्या आहे ना बाजार आमच्या इथं फलटणचा, मग त्याच्यामुळं आता बघू काय होतंय काय नाही. पण म्हणलं आता भाजी काढायला गेल्या परत थांबणार नाही, कारण पटापटा हे करायला लागणार आहे, काढायला लागणार आहे भाजी, पण नंतर उरकणार नाही काढायला. पोरं वैताग द्यायला लागल्यावर तर मग अजिबात उरकत नाही. मग त्याच्यामुळे म्हणलं व्हिडिओ काढून घेते आधी, तुमच्याशी सांगावं तरी आज काय नियोजन आहे, काय काम चाललं आहे आज. तर आज सकाळपासून घरचं चाललं होतं, घरचं झालं, पोरांचं झालं आणि मग आता जायचं आहे भाजी काढायला. पण आप्पांचं दुखतंय थोडंसं, तर बघू आता काय होतंय. आणि हे तर माझं बबलं, तिची मम्मा शेंगा सोलते या भुईमुगाच्या, त्याच्यामुळे म्हणलं मग थोडंसं घ्यावं, नाही तर इसकटून टाकते. मग आता आले इकडं, आता जायचं आहे. हे बघा कसं वातावरण वाटतंय आमच्या नारळाचं, सगळं स्वच्छता एकदम भारी केलेली आहे सगळ्या रानातली, मग भारी दिसतंय इकडं. हे पडीकच आहे या, ते लोकांचं आहे, आमचं नाही, म्हणजे आहे भाऊजींचंच, पण ते करत नाहीत ते रान. आणि इकडं मग आहे सगळं व्यवस्थित आपलं पद्धतशीर लावलं आहे सगळं. आणि सारा बिरा काढून कोथिंबीर टाकली. <clears throat> खूप दिवसात ह्या बी रानात झाले पीक करणं. मका होती काढून टाकलेली, इथं कांदा होतं, तर मग सावलीला कांदा मका ठेवलेली होती. मग आता सगळं कांदा मका गेली, नंतर वेळेस तापलं, त्याच्यात थोडंसं खत घातलं आणि आता मग टाकली हे कोथिंबीर. बघू आता कशी येते, काय दर गावतंय काय. चला जायचंय भाजी काढायला आम्हाला पण. तुमचं काय चाललंय काय नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ कधी पोचतोय काय माहिती, मी टाकते आता 3 वाजता, पण पोचायला वेळ लागतोय थोडासा नेटवर्क इश्यू असल्यामुळे. तर बघू कधी पोचतंय. चला बाय बाय, भेटूया संध्याकाळी 5च्या लाईव्हमध्ये या, संध्याकाळच्या 9:30च्या लाईव्हमध्ये पण या. चला बाय बाय, सी you.